नमस्कार, welcome to InfoGodSwamiAai channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मस्त असाल, जिथे असाल तिथे स्वस्त असाल व आपला InfoGodSwamiAai channel तुम्ही बघत असाल. जे लोक फर्स्ट टाईम InfoGodSwamiAai channel बघत आहेत त्यांना मी सांगू इच्छिते की InfoGodSwamiAai हा एक स्पिरिच्युअल चॅनल आहे. यावर आपण हिंदू कल्चरमध्ये स्तोत्र, मंत्र, ग्रंथ पठण, उपासना शिकत असतो, स्पिरिच्युअल प्लेसेसला व्हिजिट करत असतो, स्पिरिच्युअल हिलिंग देखील आपण शिकत असतो. तर आजचा तर व्हिडिओ तुम्ही कंप्लीट बघा, बाकीचे पण व्हिडिओज जे अवेलेबल आहेत InfoGodSwamiAai चॅनलवरती ते देखील तुम्ही बघा. आणि जर तुम्हाला InfoGodSwamiAai चॅनलची इन्फॉर्मेशन युजफुल वाटत असेल, लाईफ चेंजिंग वाटत असेल तर InfoGodSwamiAai चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. दररोजच्या नोटिफिकेशन्स तुम्ही बेल आयकॉन प्रेस करून चेक करत राहा. चला तर मग व्हिडिओमध्ये पुढे जाऊयात. Stay tune on InfoGodSwamiAai channel. काल 19 जून 2025ला आळंदी येथील संत श्रेष्ठ संत ज्ञानेश्वर माऊली यांचे पालखीचे प्रस्थान पंढरपूरच्या दिशेने सुरू झालेले आहे किंवा प्रस्थान झालेले आहे. आपले लाडके माऊली ज्ञानोबा माऊली यांच्या पादुका आपल्या गुरु माऊली विठू माऊलींना भेटायला पंढरपूरला रवाना झालेल्या आहेत, निघालेल्या आहेत. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की हा किती भावूक, उत्साहपूर्ण, सकारात्मक आणि आनंद देणारा क्षण असतो जेव्हा ज्ञानोबा माऊलींच्या पादुका त्यांच्या पालखीमध्ये विराजमान होऊन आपले गुरु विठू माऊली ह्यांच्या भेटीला निघत असतात. पूर्ण वर्ष आपण सगळेजण भक्त, भाविक, वारकरी, सामान्य लोक हे वाट बघत असतो की ज्ञानोबा माऊली हे कधी निघतात आहेत आळंदीहून पंढरपूरला. आणि काल फायनली तो क्षण आलेला आहे आणि आपले ज्ञानोबा माऊली हे ऑलरेडी त्यांच्या रथामध्ये विराजमान होऊन पादुका स्वरूप विठू माऊलींच्या भेटीला निघालेले आहेत. हा क्षण, हा सोहळा आपण अनुभवायचा असतो, बघायचा असतो आळंदीला जाऊन किंवा वारीमध्ये सामील होऊन, आणि याचा आपण मनमोहन आनंद लुटायचा असतो. परंतु आपल्या InfoGodSwamiAai चॅनलतर्फे आपण ह्याचे वर्णन ऐकूयात आणि शब्दांमध्येच आपण माऊलींचे रूप न्याहाळूयात आणि आपल्या आतमध्ये हृदयामध्ये ते साठवून ठेवूयात. पावन प्रस्थानाचा शुभारंभ असतो जेव्हा कलश पूजन होते आणि या दिवशी निघते पहिली पालखी, म्हणजेच ज्ञानोबांची पहिली पालखी ही निघते विठू माऊलींच्या दर्शनाला. आणि चालत चालत हजारो भाविक, टाळकरी, वारकरी मंदिराकडे एकटक डोळ्यांनी पाहतात आणि ते वाट बघतात की केव्हा मंदिरावरचा कलश हलतोय आणि संपूर्ण वातावरण हे गगनभेदी माऊली माऊलींच्या जयघोषामध्ये उजळून निघतंय. कारण कलश हलणे हा संकेत असतो की माऊलींच्या पादुका माऊली हे निघालेले आहेत पंढरपूरच्या दिशेने.
ते पालखीमध्ये आता विराजमान होणार आहेत. हा दिवस जो असतो पालखी प्रस्थानाचा, त्या दिवशी सकाळी अत्यंत भाविक वातावरणामध्ये, शुद्ध वातावरणामध्ये ज्ञानोबा माऊलींच्या पादुकांचे पूजन होते, समाधीचे पूजन होते, त्यांना चंदन लेपन केले जाते, त्यांना अत्तर आदी आणि वस्त्र परिधान केले जाते, पादुकांचे पाद्यपूजन होते. हजारो भाविक टाळकरी, वारकरी, मृदंगवारी त्यांचे दर्शन घेतात, त्यांना हार फुलं वाहतात. आपल्या माऊलींचं ते रूप पादुकांच्या रूपातलं आपल्या आतमध्ये साठवतात आणि ते वाट बघतात की कधी एकदा 12 नंतर हा मंदिरावरचा कलश हलतोय आणि माऊली ह्या रथामध्ये विराजमान होतात आणि पंढरपूरच्या दिशेने निघतात. हाच तो दिवस काल 19 जून 2025ला या वर्षीचा पार पडलाय, जो आषाढी एकादशीपर्यंत 6 जुलै 2025 पर्यंत चालूच राहणारा क्षण आहे, निरंतर पंढरपूरच्या विठू माऊलींच्या चरणी पोचेपर्यंत. तर याचा अर्थ असा होतो की माऊली आता निघाल्या प्रवासाला, तो केवळ शारीरिक प्रवास नाही, तर तो अंतर्मनाचा आध्यात्मिक परिवर्तन घडवून आणणारा एक आत्मप्रवास आहे. आणि कलश पाहण्याचा, हलण्याचा क्षण हा इतका वेगळा असतो की मुख्य पुजारी, संत मंडळी कलश हळुवारपणे निहाळतात, तो आपोआप हलतो जेव्हा ते पादुका उचलतात आणि अत्यंत नम्रपणे पादुकांना उचलून आणलं जातं गाभाऱ्याच्या बाहेर, तेव्हा आपोआप कलश हलतो, जसं काय समाधीच्या खाली ज्ञानोबा माऊलीच उठतात आणि ते उठतात त्यामुळे मंदिरावरचा कलश हा हलतोय. त्या क्षणाला घंटानाद, टाळ मृदुंग, फुलांची उधळण होते, माऊली माऊलीचा गजर होत असतो आणि भक्तांचे डोळे पाणवतात. माऊली चालली रे विठुरायाकडे असा देखील जयघोष होतो. माऊलींची पालखी सजली, कलश हलला, गगनी गाजली, ज्याचा माथा वाकतो पायाशी, त्याला माऊली सोबत नेई हाताशी. म्हणजे जे जे त्या क्षणाचे साक्षीदार असतात पालखी प्रस्थानाचे, आळंदीला ज्ञानोबा माऊली त्यांचा कलश हलतात आणि ते बघतात, त्यांना सगळ्यांना त्यांच्या बरोबर विठुरायाच्या दर्शनाला पंढरपूरला घेऊन जातात. असा हा सोहळा, दिव्य सोहळा काल पार पडलेला आहे आणि ज्ञानोबांच्या पादुका ह्या निघालेल्या आहेत पंढरपूरच्या दिशेने विठू माऊलींच्या दर्शनाला. आळंदीवरून पुण्याला आणि पुण्यावरून सासवडला आणि सासवड मार्गे पुढे रवाना होत असते माऊलींची पालखी विठुरायाकडे.
पंढरपूरला. कलश हलणे ही फक्त क्रिया नाही, तर हजारो भाविक दिंडीतले वारकरी हे त्यांच्या आतमध्ये हरिपाठ सुरू होण्याचे एक गूढ प्रतीक आहे आणि ते एकरूप होतात माऊलींशी, श्री विठोबाशी आणि हात जोडतात आणि पहिलं पाऊल ते टाकतात वारीमध्ये पालखीबरोबर चालण्याचे. जसं जसा कलश पुढे जातो तसं तसंच ही वारी, ही पालखी पुढे जाते. फुलांचा वर्षाव होतो, लोक रोडने पूर्ण दिंडीत कलश पूजा करतात, फुलांचे उधळण करतात, माऊली माऊली विठू माऊली असे अभंग गात पुढे चालतात. आणि हा प्रवास, हा सगळं वर्णन आतमध्ये आपल्या ठेवायचं असतं. जिथे कलश तिथे पांडुरंग, कलशाच्या मागे चालतो आम्ही, देवाच्या मार्गावर चालतो आम्ही. हे म्हणजे परमेश्वराशी, विठू माऊलींशी एकरूप होणं आहे. चैतन्याचं प्रतीक आहे वारी. विठोबांचं एक भाकीत आहे, विठोबांचं एक गूढ आहे प्रत्येक वारकऱ्यामध्ये की त्यांचं चैतन्याचं प्रतीक, शक्तीचं प्रतीक हे माऊली ह्या शब्दामध्ये आहे. आणि माऊली हा शब्द केंद्रबिंदू बनतो, त्यामध्ये वारकऱ्यांची शिस्त, श्रद्धा, एकात्मकता ही आढळून येते आणि ते निरंतर चालत राहतात पंढरपूरच्या दिशेने. अनेक भाविक कुठून कुठून येत असतात ह्या क्षणाचे साक्षीदार होण्यासाठी आणि ह्या वातावरणामध्ये सहभागी होण्यासाठी. पालखी किंवा दिंडी ही फक्त यात्रा नाही, तर ती एक जगण्याची दिशा आहे. तो एक आत्मा आहे, परमात्म्याशी एकरूप होणारा एकात्मतेचा, एकतेचा एक अनुभव आहे. वारकरी ओल्या नजरेने, ओल्या डोळ्यांनी चालत असतात आपल्या ज्ञानोबा माऊलींबरोबर, पालखीबरोबर, अनवाणी पायाने, उन्हात अनात, पावसात, अभंग गात कुणी वैष्णव रस्त्याच्या बाजूला फराळ, पाणी, गरजू वस्तू, नीर वाटत असतात. लहानांपासून वृद्धांपर्यंत सगळे विठू माऊलींचं, ज्ञानोबा माऊलींचं तोंडामध्ये जप करत चालत राहतात. विठ्ठल विठ्ठल म्हणता काना, जीव होई पंढरीनाथात, ज्ञानेश्वरीचा पालखी रथ, हरिपाठात मज मिळे पुण्यपद. अशी भावना असते प्रत्येकाच्या आतमध्ये. टाळ मृदुंगांचा, माऊलींचा, अभंगांचा जयघोष असतो. आतमध्ये एक सात्विक भावना असते की आपल्या ज्ञानोबा माऊलींबरोबर विठू माऊलीच्या दर्शनाला जायचे. आषाढी एकादशीला 15 ते 16 दिवस आपण चालू राहायचे. ह्या भव्य सोहळ्यात, भव्य पालखीमध्ये, भव्य दिंडीमध्ये आपण असलं पाहिजे. आपलं पण एक कॉन्ट्रीब्युशन आपल्या गुरु माऊलींच्या चरणी असलं पाहिजे. ही आतमध्ये प्रत्येकाच्या भावना असते, प्रत्येक वारकऱ्याच्या, प्रत्येक भाविकाच्या. आणि हा आध्यात्मिक सोहळा आपण अनुभवायचा, बघायचा, पालखीमध्ये सहभागी व्हायचे. आणि हा जो मार्ग आहे आळंदी, पुणे, सासवड, पुढे फलटण आणि then त्याच्यानंतर पंढरपूर, हा 15 ते 16 दिवस चालतो. तर आपल्याला ज्या ठिकाणी शक्य होईल तिथे जाऊन हा आपण पावन भव्य प्रसंग पालखीचा अनुभवायचा आहे. ज्ञानोबा माऊलींच्या पालखीचे, पादुकांचे दर्शन घ्यायचे आहे आणि आपलं मन त्यांच्या चरणी हे नतमस्तक करायचं आहे.
आणि अशा प्रकारे माऊलींचे पालखी प्रस्थान हे 19 जून 2025ला आळंदी येथून पार पडलेलं आहे. आज ती पुण्यामध्ये सुखावलेली आहे आणि रविवारपर्यंत सासवडला ती येणार आहे. सासवडमध्ये 2 दिवस मुक्काम असणार आहे आणि त्यानंतर मंगळवारी सकाळी पालखी सासवडवरून हलणार आहे पंढरपूरच्या दिशेने. तर जिथे शक्य होईल तुम्हाला, जिथे तुम्ही राहता तिथून माऊलींच्या दर्शनाला या, ज्ञानोबा माऊलींच्या पादुकांचे दर्शन घ्या आणि पतित पावन व्हा आणि विठू माऊलींच्या ह्या गजरात, त्यांच्या नामात, अभंगामध्ये तल्लीन होऊन जा. माऊलींच्या पालखीन प्रस्थानाचा पहिला दिव्य क्षण जेव्हा आळंदी मंदिरावरील पवित्र कलश हलतो तेव्हा असतो आणि पूर्ण मराठी माणसाच्या मनात, वारकऱ्यांच्या, भाविकांच्या, प्रत्येक महाराष्ट्रातल्या व्यक्तीच्या मनात भक्तिमय एकच म्हणजे प्रेरणा आणि हृदय धडधडण्याची एक कल्पना येते आणि जागर उठतो की जय हरी विठ्ठल रामकृष्ण हरी विठ्ठल विठ्ठल माऊली हरी, हा जयघोष प्रत्येकाच्या आतमध्ये उठतो. आणि आपण पण ह्या वारीमध्ये सहभागी व्हा असं आवाहन मी आपल्या सगळ्यांना InfoGodSwamiAai चॅनलतर्फे करते. आणि आपल्या विठू माऊलींच्या, ज्ञानोबा माऊलींच्या चरणी आपण नतमस्तक होऊयात आणि वारीचे दर्शन घेऊयात, वारीमध्ये सहभागी होऊयात आणि आपण पण हा आनंदाचा सोहळा आपल्या हरींचा, श्रीहरी विठू माऊलींचा आषाढी एकादशीनिमित्त अनुभवूयात, असंच मी ज्ञानोबा माऊलींच्या आणि विठू माऊलींच्या चरणी प्रार्थना करते. तर आजचा कंटेंट अशा प्रकारे आपला पूर्ण झालेला आहे. तुम्ही नक्की वारीमध्ये ह्या 15 दिवसात एकदा तरी सहभागी व्हा आणि वारीचा आनंद लुटा आणि ह्या वारकऱ्यांसाठी काही ना काही तुम्ही सामाजिक काम करा, पर्यावरणाचं काम करा. पर्यावरणाचा संदेश आहे, एकताचा संदेश आहे वारी ही आणि त्यामध्ये आपलं पण कॉन्ट्रीब्युशन द्या असं आवाहन करते मी आपल्या सगळ्यांना InfoGodSwamiAai channel through. आणि आजचा कंटेंट मी एंड करते. तुम्हाला जर काही प्रश्न असतील, कमेंट असतील तर मला कमेंटद्वारे नक्की कळवा. तुमचा चॅनल असेल, त्याचं प्रमोशन करायचं असेल आपल्या InfoGodSwamiAai चॅनलवरती तर कमेंटद्वारे तुमच्या चॅनलचं नेम, चॅनलची लिंक, चॅनलचं डिस्क्रिप्शन पाठवा. तुमच्या चॅनलचं प्रमोशन InfoGodSwamiAai चॅनलतर्फे मी नक्की करेल. आजचा कंटेंट आपण एंड करूयात. आपण भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत stay tune on InfoGodSwamiAai channel. Bye for now. Bye bye. Ramkrishna Hari. धन्यवाद.